कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय. सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याची राज्य सरकारचा खेळ सुरू आहे का, असा घणाघाती आरोपच ओमराजेंनी केलाय. धाराशिवच्या रुग्णालयाचा 361 कोटी रुपये प्रस्तावित खर्च आहे. मात्र गेल्या दोन अर्थसंकल्पात प्रत्येक वर्षी 1000 रुपयांची तरतूद करण्यात आली. त्यावरून ओमराजे निंबाळकरांनी सरकारवर टीका केली.
म्हणजे ज्या 500 खाटाच्या रुग्णालयाला 361 कोटी रुपयाची आवश्यकता आहे, त्याच्यासाठी जर 2000 रुपयाची दोन आर्थिक वर्षात तरतूद होत असेल तर नेमकं हे रुग्णालय कधी होणार आहे पूर्ण? आणि अशा पद्धतीनं इथल्या सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याशी खेळायचं काम हे राज्यातलं सरकार करतंय आणि ते अतिशय दुर्दैवी आहे. त्याचबरोबर आपण बघितलं, तुळजापूरच्या न्यायालयीन इमारतीच्या बाबतीतला उल्लेख स्वतः राज्यपालांच्या अभिभाषणात त्या ठिकाणी आला, त्याच्यासाठी सुद्धा 1000 रुपयाची तरतूद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.